रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण घटस्थापना निमित्त आई अंबाबाईचे सुंदर भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. अंबाली दुर्गा आली माझ्या घराला, अंबाली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबाली दुर्गाली माझ्या घराला, अंबाली दुर्गाली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. तुझ्या सेवेत झालो मी दंग, तुझ्या भजनाचा लागला छंद. तुझ्या सेवेत झालो मी दंग, तुझ्या भजनाचा लागला छंद. पाहू कुठे नयनाने कंठ दाटला, पाहू कुठे नयनाने कंठ दाटला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबाली दुर्गाली माझ्या घराला, अंबाली दुर्गाली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. रात्र दिवस करतो मी धावा, तुझे चरण दाखव ग मला. रात्र दिवस करतो मी धावा, तुझे चरण दाखव ग मला. हळदी कुंकू फुले आणिले पूजेला, हळदी कुंकू फुले आणिल पूजेला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबाली दुर्गाली माझ्या घराला, अंबाली दुर्गाली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. दास विनवितो यादून येसी, ध्यास ठेवा नाही चरणाशी. दास विनवितो यादून येसी, ध्यास ठेवा नाही चरणाशी. खणा नारळाची ओटी माझ्या आईला, खणा नारळाची ओटी माझ्या आईला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबाली दुर्गाली माझ्या घराला, अंबाली दुर्गाली माझ्या घराला. आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.